Tasgaon तालुक्यात भावी अधिकारी बनवण्याचा कारखाना. हो, भारतीय PRADNYASHODH PARIKSHA परीक्षेसाठी तासगावमध्ये माने पूर्ण कुटुंब गेली वीस बावीस वर्ष झाली नवीन पिढीकडून भारतीय प्रज्ञाशोध परीक्षेची विद्यार्थी विद्यार्थिनीकडून चांगली तयारी करून घेत आहेत. माने मॅडम, माने सर असो, त्यांच्या दोन सुना आणि मुलं ही तासगाव तालुक्यातील भावी अधिकारी बनवण्यासाठी प्रयत्नशील असतात. तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यातील तसेच विटा भागातील त्याच मुलांचा राज्य आणि जिल्ह्यात चांगल्या गुणांनी आलेल्या विद्यार्थिनी विद्यार्थी यांचा गुणगौरव सोहळा साने गुरुजी नाट्यगृह तासगाव येथे संपन्न झाला. तो असा केंद्राप्रमाणे. विटा केंद्र. राज्यात इयत्ता पहिली ते पाचवीचे चार मुलं आले. सरक वेदिका सचिन, आदर्श प्राथमिक विद्यालय विटा, एकूण गुण एकशे चौऱ्याण्णव, क्रमांक चौथा. गायकवाड आर्या बालाजी, आदर्श प्राथमिक विद्यालय विटा, एकूण गुण एकशे अठ्ठ्याण्णव, क्रमांक दुसरा. तुपे आराध्या अतुल, पतंगराव कदम पी एस विटा, एकूण गुण एकशे चौऱ्याण्णव, क्रमांक चौथा. इयत्ता पाचवी, टकले आयुष निलेश, प्राथमिक विद्यालय विटा, एकूण गुण दोनशे चौऱ्याहत्तर, क्रमांक दहावा. आटपाडी कुपवाड. इयत्ता चौथी, सोनावणे गौरी विकास, जिल्हा परिषद शाळा क्रमांक दोन करगणी, एकूण गुण दोनशे नव्वद, क्रमांक पाचवा. इयत्ता पाचवी, बनसोडे सोहम सुभाष, जिल्हा परिषद शाळा अनुसेवाडी, एकूण गुण दोनशे चौऱ्याहत्तर, क्रमांक दहावा. सोनी. इयत्ता पहिली, नरुटे शिवप्रसाद बजरंग, जिल्हा परिषद शाळा नंबर एक सोनी, एकूण गुण एकशे ब्याण्णव, क्रमांक पाचवा. पवार केतकी सचिन, जिल्हा परिषद शाळा नंबर दोन सोनी, एकूण गुण दोनशे, क्रमांक पहिला. माने अथर्व पांडुरंग, जिल्हा परिषद शाळा कळंबी, एकूण गुण एकशे ब्याण्णव, क्रमांक पाचवा. उपाध्याय सिद्धांत विकास, जिल्हा परिषद शाळा कळंबी, एकूण गुण एकशे शहाण्णव, क्रमांक तिसरा. इयत्ता दुसरी, माळी आराध्या संतोष, जिल्हा परिषद शाळा नंबर दोन सोनी, एकूण गुण एकशे छप्पन्न, क्रमांक तिसरा. पाटील आरोही चंद्रकांत, जिल्हा परिषद शाळा नंबर दोन सोनी, एकूण गुण एकशे अठ्ठावन्न, क्रमांक दुसरा.
इयत्ता तिसरी पाटील समृद्धी सचिन, जिल्हा परिषद शाळा नंबर दोन सोनी, एकूण गुण दोनशे चौऱ्याऐंशी, क्रमांक तिसरा. खोत हर्षवर्धन ज्योतिराम, जिल्हा परिषद शाळा नंबर एक सोनी, एकूण गुण दोनशे ब्याण्णव, क्रमांक पाचवा. माने पृथ्वीराज दिनेश, जिल्हा परिषद शाळा नंबर एक सोनी, एकूण गुण दोनशे ब्याऐंशी, क्रमांक दहावा. नरुटे युवराज दिलीप, जिल्हा परिषद शाळा नंबर एक सोनी, एकूण गुण दोनशे ब्याऐंशी, क्रमांक दहावा. कुमठे इयत्ता पहिली पाटील समरजित श्रीकांत, जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक कुमठे, एकूण गुण एकशे ब्याण्णव, क्रमांक पाचवा. घाडगे श्रीवर्धन हर्षवर्धन, जिल्हा परिषद शाळा नंबर एक कुमठे, एकूण गुण एकशे ब्याण्णव, क्रमांक पाचवा. कोरे काव्यांजली अमोल, जिल्हा परिषद शाळा उपळावी, एकूण गुण एकशे ब्याण्णव, क्रमांक पाचवा. माळी मनस्वी सतीश, जिल्हा परिषद शाळा नंबर दोन, एकूण गुण एकशे ब्याण्णव, क्रमांक पाचवा. इयत्ता तिसरी डुबल अंजली दत्तात्रय, जिल्हा परिषद शाळा धुळगाव, एकूण गुण दोनशे शहाऐंशी, क्रमांक आठवा. देसाई सई आनंदा, जिल्हा परिषद शाळा उपळावी, एकूण गुण दोनशे चौऱ्याऐंशी, क्रमांक नववा. हतीतकर राजवीर चंद्रकांत, जिल्हा परिषद शाळा उपळावी, एकूण गुण दोनशे चौऱ्याण्णव, क्रमांक चौथा. इयत्ता सहावी पाटील तनिषा पांडुरंग, जिल्हा परिषद शाळा उपळावी, एकूण गुण दोनशे अडुसष्ट, क्रमांक दहावा. बोरगाव देशिंग कवठेमहांकाळ. इयत्ता दुसरी जगताप स्वरा बाळकृष्ण, जिल्हा परिषद शाळा जगताप वस्ती देशिंग, एकूण गुण एकशे ब्याण्णव, क्रमांक दुसरा. इयत्ता तिसरी यादव अथर्व अनिल, जिल्हा परिषद शाळा वांढरे वस्ती देशिंग, एकूण गुण दोनशे ब्याऐंशी, क्रमांक दहावा. इयत्ता चौथी चव्हाण समर्थ अंकुश, जिल्हा परिषद शाळा जगताप वस्ती देशिंग, एकूण गुण दोनशे शहाऐंशी, क्रमांक सातवा. इयत्ता चौथी इंगळे ईश्वरी संतोष, जिल्हा परिषद शाळा इंगळे मुळीक वस्ती देशिंग, एकूण गुण दोनशे शहाऐंशी, क्रमांक सातवा. इयत्ता दुसरी पवार उन्नती उमेश, जिल्हा परिषद शाळा आगळगाव, एकूण गुण एकशे ब्याण्णव, क्रमांक पाचवा. इयत्ता चौथी गायकवाड परिणिती मंगेश, जिल्हा परिषद शाळा जाखापूर, एकूण गुण दोनशे ऐंशी, क्रमांक दहावा. इयत्ता चौथी घोरपडे स्वरा राजाराम, मधुयोग अकॅडमी सलगरे.
एकूण गुण दोनशे ब्याऐंशी, क्रमांक नववा. इयत्ता चौथी पाटील विश्वजित संतोष, मधुयोग अकॅडमी सलगरे, एकूण गुण दोनशे शहाऐंशी, क्रमांक सातवा. इयत्ता पाचवी भोसले राजेश्वरी श्रीकृष्णा, जिल्हा परिषद शाळा इरळी, एकूण गुण दोनशे शहाऐंशी, क्रमांक सातवा. इयत्ता पाचवी कुंभार दिर्घिशा प्रशांत, जिल्हा परिषद शाळा कोगनुळी, एकूण गुण दोनशे अठ्ठ्याहत्तर, क्रमांक नववा. इयत्ता पाचवी सुतार ओंकार कुमार, मोदी योग अकॅडमी सलगरे, एकूण गुण दोनशे ऐंशी, क्रमांक सातवा. याप्रमाणे राज्य गुणवत्ता यादीमध्ये आलेले विद्यार्थी विद्यार्थिनी असून जिल्हा गुणवत्ता यादी अशी: विटा केंद्रामध्ये जिल्हा यादीत पहिली ते सहावी सत्तावीस मुले, सोनी पहिली ते चौथी आटपाडी कुपवाड इयत्ता पहिली ते सहावी बारा मुले, कुमठे इयत्ता पहिली ते सातवी एक्केचाळीस मुले, बोरगाव देशिंग कवठेमहांकाळ इयत्ता पहिली ते सहावी चोवीस विद्यार्थी आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तासगाव नगरपालिकेचे शिक्षण सभापती माननीय प्राध्यापक किशोर गायकवाड सर, पोलीस उपनिरीक्षक दीपक पाटील, राष्ट्रवादीचे माननीय विश्वास तात्या पाटील, तसेच Vision News चे संपादक माननीय अजय जाधव आणि जिल्हा परिषद शाळेचे श्री यादव सर यांनी दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ माने मॅडम यांनी केले. पाहत रहा आपल्या माणसाचा आपल्या चॅनल Vision News Sangli.